नमस्कार मंडळी, तुम्हाला गणपती चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचं सासुबाईचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज बाप्पाचे आगमन झाले. कोकणामध्ये दरवर्षी दणक्यात गणेशोत्सव साजरा केला जातो आणि नाना प्रकारचे नैवेद्य दाखवले जाते. वरण भात, तसेच भाजीमध्ये कारले, भेंडी, शेवग्याच्या पानाची भाजी, अळूची भाजी, काळ्या वाटाण्याचे सांबार, हिरव्या वाटाण्याची उसळ, पुऱ्या, पापड आणि सोबतीला बाप्पाच्या आवडीचे मोदक केले जातात. हे एवढं मी करतच होते तोपर्यंत सासूबाई आल्या अळूची पानं घेऊन. बघूया काय करतायत ते, चला तर बघूया.
हे बघा, मी अळूच्या पाण्याच्या गाठी बनवतोय, त्या दाखवते तुमका. ही पानं मी धुवून बावून घेतलंय. बावून घेतली का गाठी सुटत नाही शिजताना. तर चला मी बनवून दाखवते तुमका.
चरणी ठेवी तो माथा.
हे बघा, असं पान फाडायचं आणि तुमका छोटे तर छोटे करायचं, मोठे होय तर मोठे करायचे.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षान एकदा हर्ष. गोड अन्नाचा होतो रे
हे बघा, असे छोटे छोटे करायचे मग बरे पडतात, सुटत नाही.
संसाराचा परामर्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
हे बघा, असं पीळ घालून हे दुडायचं असं आणि ह्याचे इकडे हे करून होल करून ह्याच्यात असे टाकायची गाठ, अशी गाठ टाकायची. हे बघा, असे किती आपटलंच तरी सुटतले नाही.
कशी पहा खर्चाचा बसावा मेळ, गुळ फुटाणे खोबरन केळ, साऱ्या प्रसादाची केली वेळ. कर भक्षण आणि रक्षण, तूच पिता तूच माता.
पान उलट घ्यायचं गाठो करताना, गाठ मारताना. हे बघा, पीळ घालताना उलट घ्यायचं पान. हे बघा, असं सरळ घेतलं तर फाटतला.
हे बघा, बनवलंय मी गाठी, गाठी मारल्या. आता हे मी करताना दाखवते, शिजवताना. लावून घेऊ. हे बघा, आता मी ह्याच्यासाठी पाणी तापत ठेवलेलं आहे, तर जरा वाफ लावून घेऊया. हे बघा. एकदम शिजवायचं नाही, थोडीशी उकळी येऊ द्यायची बस. ते पाणी गाळून टाकायचं उकळलं की. हे बघा, आता उकळला पाणी, एकदम कड इलो ना. मी आता हे पाणी गाळून टाकणार आणि फोडणी देणार. चल. हे बघा, कढई तापली. आता मी याच्यात तेल घालते, छोटे 2 चमचे, थोडेसेच गाठी आहेत म्हणून. त्यांका जरा तेल लागता, मी थोडा घालते. राई जिरे टाकल्यावर वाटण आहे राई.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
आता हे बघा, एक छोटासा चमचा मी राई टाकते त्याच्यात. आणि एक छोटा चमचा जिरं टाकते.
तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या.
आणि मी कढीपत्ता टाकते दोन चार पाना, आणखी लसूण टाकते मी. मेन याला लसूण होई. हा, लसूण मेन होई. लसूण मी ठेचून घेतलं. आणि आता हे बघा, मी कांदा टाकतोय. एक कांदा घेतलोय, मध्यम मीडियम वालो.
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षान एकदा हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श. पुऱ्या
हे बघा, कांदा भाजून झालो. मी आता त्याच्यात हळद टाकतोय.
कशी मी गाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
जरासं हिंग टाकते वासासाठी, हे बघा. हे बघा, मी जरासं मसाला टाकते त्याच्यात.
पहा आज वेळ, कसा खर्चाचा बसावा मेळ, गुळ फुटाणे
आता भाजली फोडणी. आता हे बघा मी गाठिये घालतोय. हे बघा वाफ लावून उकडून घेतलेले आहेत. आता ह्याच्यात ते शिजतले म्हणून जास्त शिजवायचे नाही वाफ लावताना, फक्त त्याचा कलर बदलेपर्यंत. हे बघा कलर बदललेलो वाफ लावली ती शेवाळी कलर होणार, हिरवा कलर असता तो. आणि हलक्या हाताने परतू कोय, हे मी गाठी घट मारले, उकळले तरी सुटले नाही, तर गाठी घट मारायच्या, मग ढवळल्यास तरी सुटलेले नाहीत. पण शिजत इले ना का हलका हाताने हलका चमचा लावून परतायचो, एकदम जोरात जोरात हलून परतायचो नाही.
द्यावा आशीर्वाद आता.
आता त्याका वाफ लागली हा, मी थोडस पाणी असं घालतले कारण वाफेवर शिजायचे आहेत म्हणून बस. आता मी झाकण ठेवतोय. आता मी ह्याच्यात पाव चमचा मीठ टाकतोय, थोडे गाठी आहेत म्हणून, कारण हे आता शिजत इलेले आहेत. आणि याच्यात आता मी 2-3 आमसूल टाकतलय, म्हणजे कोकमा. ही बघा मी धुवून घेतलंय कोकमा, कारण काय आपण कोकमा बनवतो ना तेव्हा बाहेर सुकत घालतो, तेव्हा काय धूळ वगैरे बसता किंवा काय होता म्हणून धुवून घ्यायची कोकमा. डाळीवर सुकत घालता तेव्हा धूळ येता वगैरे म्हणून. आता हे बघा शिजलेच, सुकले काय मी दाखवते, त्याच्यात मग कोथिंबीर घालतलय, कोकम लागांदे. आता झाले शिजान तयार झाले. आता मी त्याच्यात खोबरं घालतोय बघा, हे बघा थोडं पण थोडंसंच खोबरं घालायचं. आणि कोथिंबीर टाकते, हे बघा. हे बघा एकदम गाठी बिटी सुटले नाही. हलक्या हाताने परतायचे. झाले एकदम सडसडीत झाले. असेच तुम्ही पण करा आणि खाऊन बघा आणि माका कमेंट करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हा, तुमचं लाख लाख सुखाचं आयुष्य जाऊन दे.
पिता तूच माता, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी.
ठेवी तो माथा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.